Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आज आपण खूप सुंदर अशी blouse design स्टिच करणार आहोत. ॲक्च्युली आपल्याला ना साडीनुसार डिझाईन कशी बनवावी हे सुचत नाही. सो आजची जी काही डिझाईन आहे ते ह्या डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खरं तर खूप सुंदर असं लुक येईल आणि बऱ्याचदा आपल्याला कस्टमरला सुद्धा डिझाईनची थोडी नवीन आयडिया द्यायची असते, तर ही आयडिया तुम्ही नक्कीच तुमच्या कस्टमरला देऊ शकता. I hope so he blouse design तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच आवडेल. महत्त्वाचं म्हणजे ही जी काही blouse design आहे त्याची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून कशा पद्धतीने ट्रेंडिंग अशी blouse design बनवावी तर हे सहजच लक्षात येईल. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या महत्त्वाच्या अशा टॉपिकला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून blouse design बनवणंच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंग सहित कशी बनवावी तर हे देखील सहजच लक्षात येईल. ठीक आहे,
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की मी हा जो काही बॅकनेक आहे तर तो कटिंग करून घेतलेला आहे. त्याचबरोबर बघा, ह्या बॅकनेकचं मेन फॅब्रिक आणि अस्तर असं दोन्हींचं बॅकनेक कटिंग केलं आणि याचा जो काही लेस होती तर तीसुद्धा सेपरेट कट करून घेतलेली आहे. तर याला छान अशी डिझाईन बनवण्याच्या आधी या बॅकनेकचं मेजरमेंट कसं आहे ते मी तुम्हाला सांगते, जेणेकरून तुमच्यासुद्धा सहज लक्षात येईल की मेजरमेंटनुसार गळ्याची कटिंग कशा पद्धतीने केली गेली पाहिजे. ठीक आहे, तर हे बघा, ह्या ब्लाऊजची उंची आहे बारा, एक इंच मार्जिन, तर टोटल तेरा इंचाला आपण मार्किंग करून घेतलेली आहे. त्याचबरोबर हे बघा, याचं गळा रुंदी आणि जे काही शोल्डर आहे तर ते आपण इथे घेतलेलं आहे. हे बघा, अडीच इंचाची गळा रुंदी आणि साडेपाच शोल्डर. त्याचबरोबर मुंडासुद्धा इथे आपण साडेपाचचा टाकून दीडला मार्किंग करून ह्या मुंड्याचा बॅक साईडचा आकार देऊन घेतलेला आहे. त्याचबरोबर इथून टाकायचा आहे छातीचा चौथा भाग अधिक मार्जिन, तर आठ चौक बत्तीस, दीड इंच मार्जिन, अशा पद्धतीने आपण मार्किंग करून हा बॅकनेक कटिंग करून घेतलेला आहे. तर बघा, सगळ्यात आधी आता गळ्याची मार्किंग आपल्याला अस्तरवर करायची. तर इथून तुमचा जो काही बॅकनेकचा गळा असेल त्याच्यात अर्धा इंच मार्जिन ॲड करून मार्किंग करायची. अडीच इंचाची गळा रुंदीची मार्किंग करून ह्या पद्धतीने आपण बॉक्स काढल्यानंतर गळ्याचा आकार दिलेला आहे. बघा, इथे मी व्ही आकार दिला आणि व्ही आकार अशा पद्धतीने द्यायचा असतो जेणेकरून तो डीप झाला पाहिजे.
व्यवस्थित स्प्रेड झाला पाहिजे यासाठी. ठीक आहे, तर बघा आता आपल्याला हे अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून घ्यायचं. तर जो काही ब्लाऊज पीसचा बॅकनेक आहे तर तो आपल्याला इथे सरळ ठेवायचा आहे आणि त्यावर ठेवायचा आहे आपल्याला अस्तरचा कटिंग केलेला बॅकनेक. ठीक आहे, तर इथे आपण पिना लावून घेऊयात व्यवस्थित, जेणेकरून ते स्टिच करणं सोपं होईल. आणि हा जो काही ब्लाऊजचा कपडा आहे ना तर तो एकदम असा सिल्क टाईप आहे, थोडा स्ट्रेचेबल पण आहे, त्यामुळे आपल्याला इथे जरा काळजीपूर्वकच हे स्टिच करून घ्यावं लागणार आहे. त्यामुळे मग बघा एक पिन सेंटरला लावते आणि दोन्ही साईडच्या शोल्डरला दोन पिना लावून घेते, जेणेकरून याचा जो काही गळा आहे ना तो जास्त स्प्रेड होणार नाही, म्हणजे आपला बॅकनेक चुकणार नाही, शोल्डर वगैरे उतरणार नाही. तर शोल्डर उतरू नये त्यासाठी पण खूप महत्त्वाची टीप आहे की आपला जो काही नेक असतो तो स्प्रेड नाही झाला पाहिजे. ठीक आहे, तर बघा सगळ्यात आधी आता आपल्याला गळ्याच्या साईडला टीप मारायची आहे. तर साधारणतः आपल्याला इथे पाव इंचाचं मार्जिन ठेवून टीप मारून घ्यायची आहे. हे बघा ह्या पद्धतीने व्यवस्थित थोडं थोडं पकडून जसा आकार आहे ना सेम तसंच. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही इथे कॅनव्हास पेपर लावू शकतात, पण जर प्रॅक्टिस झाली तर कॅनव्हास पेपरची गरज पडत नाही काही काही गळ्याला, तर ह्या गळ्याला सुद्धा पडत नाही. बघा व्यवस्थित टीप आलेली आहे. त्यानंतर आता लगेचच खालच्या साईडला आपल्याला साधारणतः अर्धा इंचाचं मार्जिन ठेवून टीप मारायची आहे. या स्टेपमुळे काय होतं की गळा आणि कमर आपलं दोन्ही फिनिशिंग सहित सोबतच रेडी होतं. ठीक आहे, तर बघा टीप मारून झाल्यानंतर आता जो काही ब्लाऊज पीसचा मेन फॅब्रिक जो एक्स्ट्राचा आहे खालचा आणि गळ्याचा मधला, तर तो आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघा मग गळ्याचा मधला सुद्धा कटिंग करायचा आहे. तर व्यवस्थित काही मार्जिन वगैरे सोडायचं नाहीये. त्यानंतर आता बघा आपल्याला ह्या गळ्याला छोटे छोटे कट्स मारायचे आहे, जेणेकरून हा बॅकनेक सरळ केल्यानंतर हा व्यवस्थित फोल्ड झाला पाहिजे आणि जसा आपला बॅकनेकचा आकार आहे तर तो प्रॉपर आला पाहिजे. त्यासाठी ही स्टेपसुद्धा खूप महत्त्वाची आहे, तर तुम्हीसुद्धा ही स्टेप नक्की म्हणजे नक्की फॉलो करा. ठीक आहे, तर बघा आता आपण हा बॅकनेक सरळ करून घेऊयात ह्या पद्धतीने. ठीक आहे, आणि त्यानंतर आता आपण याला दाबटीप देऊन घेऊयात. तर दाबटीप देताना सुद्धा काळजी घ्यायची आहे की जो काही अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली गळ्याची फिनिशिंग बिघडणार नाही. तर ह्या पद्धतीने बघा व्यवस्थित थोडं थोडं पकडून आपल्याला इथे दाबटीप देऊन घ्यायची आहे, म्हणजे एकदम प्रॉपर असं आपला गळ्याचा आकार येतो. तर हे बघा इकडच्या साईडने सुद्धा व्यवस्थित थोडं थोडं पकडायचं आहे, कारण की महत्त्वाचं आहे की आपला आकार बदलला नाही गेला पाहिजे ह्या गळ्याचा. ठीक आहे, त्यावर आपली फिनिशिंग डिपेंड आहे. तर बघा आता गळ्याच्या साईडला आपली टीप मारून झालेली आहे. त्यानंतर आता आपण कमरेच्या साईडला सुद्धा दाबटीप देऊन घेऊयात, जेणेकरून बघा आता आपल्या इथे कमरपट्टी लावण्याची गरज पडणार नाही आणि एकदम परफेक्ट असं छान फिनिशिंग सहित आपल्या कमरेचा साईडचा भाग तयार होईल. तर तिथे सुद्धा मी सेमच सांगेल की अस्तरचा कपडा वरती दिसणार नाही याची काळजी घेतच तुम्हाला इथे दाबटीप देऊन घ्यायची आहे, म्हणजे फिनिशिंग परफेक्ट येणं खूप गरजेचं असतं. नुसतं ब्लाऊज शिवणं किंवा डिझाईन बनवणंच महत्त्वाचं नाही, तर ती फिनिशिंग सहित रेडी होणं आणि त्यासाठी टिप्स फॉलो करणं खूप म्हणजे खूप गरजेचं असतं. बघा परफेक्ट फिनिशिंग आलेली आहे गळ्याची पण आणि कमरेच्या साईडची. त्यानंतर ह्या पद्धतीने बघा आता आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिकचा बॅकनेक आहे तसा कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे अस्तर आपलं परफेक्ट कटिंग असतं आणि जे काही मेन फॅब्रिक असतो ब्लाऊज पीसचा तर तो आपला एक्स्ट्राचा असतो, कारण आपल्याला ते स्टिच करणं सोपं जावं. अस्तरचा कपडा कॉटन असतो, ब्लाऊज पीसचा बऱ्याचदा सुळसुळा वगैरे असतो, मग ते कमी जास्त होऊ नये त्यासाठी आपण एक्स्ट्राचं कट करत असतो. तर बघा हे अशा पद्धतीने जॉईन झाल्यानंतर आता हे कडेचं एक्स्ट्राचं कट करून घ्यायचं आहे आपल्याला, मेन फॅब्रिक जो आहे ना तो. आणि त्यानंतर बघा आता काय करायचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकदम काळजीपूर्वक कट करायचं, कुठेही काहीही आकार चेंज होणार नाही आपल्या मुंड्याचा वगैरे, हे लक्षात राहून द्यायचं. परत अस्तरचा कपडा पण कट नाही झाला पाहिजे, कारण परफेक्ट मार्जिनसहित आपण कटिंग केलेलं असतं. ठीक आहे, तर बघा परफेक्ट बॅक नेक रेडी झालेला आहे. त्यानंतर आता सगळ्यात आधी डिझाईन करण्याच्या आधी आपण इथे बॅक साईडला टक्स टाकून घेऊयात. तर बघा आता जे काही टक्स आहे तर ते आपल्याला सेंटरपासून बघा मी चारला मार्किंग केली आणि उभा पण चारचा टक्स घेतलेला आहे, सेम इथे पण, आणि कडेने अर्धा अर्धा इंचाचं मार्जिन ठेवलेलं आहे. ठीक आहे, ह्या पद्धतीने बघा फोल्ड करायचं आहे आपल्याला आणि तिरका टक्स टाकून घ्यायचा आहे. आता टक्स टाकताना पण बघा खाली व्यवस्थित डबल टिप मारून लॉक करायचा आहे आणि त्या टक्सला सुद्धा पूर्ण डबल टिप देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, सेम ह्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचा टक्स सुद्धा आपण टाकून घेऊयात. हे बघा ह्या पद्धतीने व्यवस्थित फोल्ड करायचं आणि व्यवस्थित फोल्ड करायचं सरळ. बऱ्याचदा तिथे सुद्धा गोळा होण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे ते सुद्धा आपल्याला काळजीपूर्वक करायचं आहे. ठीक आहे, तर बघा आता टक्स टाकून झाल्यानंतर ही जी काही लेस आहे आपली ब्लाऊज पीसची तर ती आपण इथे बॅक साईडला बघा कमरेच्या साईडला लावून घेऊया. तर छान अशी टिकलीवरची लेस आहे, वेल्वेटचीच आहे ती बघा. आणि ॲक्च्युली ना हा कपडा खूप शायनी आहे, कारण की फॅन्सी साडीवरचा हा बॅकनेक आहे आणि फॅन्सी साडीवरचा बॅकनेक बघा मी कसा करते, तुम्हाला त्याची आयडिया पण थोडीशी येईल. तर बघा ब्रॉड लेस आहे, दोन्ही साईडला व्यवस्थित एकसारखी आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर टक्स टाकून घेतलेले आहे, त्यामुळे मग लेस कुठे गोळा होणार नाही याची काळजी घेतच व्यवस्थित एकसारखी लावून घ्यायची आहे. ठीक आहे, परफेक्ट लागली गेली बघा, छान लुकसुद्धा आलेला आहे अजूनच. त्यानंतर बघा आता हा ब्लाऊज पीसचा थोडासा कपडा मी घेतला आणि साधारणतः एक सव्वा इंचाची पट्टी काढली. या पद्धतीने ती फोल्ड करून बघा टीप मारून घ्यायची आहे, म्हणजेच आपल्याला एक पट्टी तयार करून घ्यायची आहे, डिझायनिंगसाठी लागणार आहे म्हणून. तर बघा ह्या पद्धतीने व्यवस्थित एकसारखं फोल्ड करत करत आता आपण टीप मारून घेऊयात. ठीक आहे, जेवढी डिझाईनसाठी लागेल तेवढी बनवून घ्यायची. माझ्या मते एवढी सफिशियंट आहे. ठीक आहे, लागली पुढे तर आपण तयार करून घेऊयात, पण आता सध्या मी एवढी बनवलेली आहे. त्यानंतर बघा याचे छोटे छोटे पीस करायचे आहे आपल्याला सेमच. हे बघा साधारणतः एवढे. ठीक आहे, तर मग मी ते कट करून घेते. टोटल ॲक्च्युली इथे आपल्याला आठ लागणार आहे, एका साईडला चार आणि दुसऱ्या साईडला चार. तर मी आता ते कट करून घेतले. तर बघा आता आपण इथे लावून घेऊयात. तर बघा ह्या पद्धतीने आधी फोल्ड करून मी चार ठिकाणी मार्किंग केली, तीच मार्किंग इकडच्या साईडला सुद्धा केली, कारण की आपलं एकाच लेवलमध्ये लागलं जाणं खूप गरजेचं आहे. तर बघा आता ही जी काही पट्टी आहे तर ती ह्या पद्धतीने फोल्ड करून इथे टाकायची, बरोबर जिथे मार्किंग आहे तिथे, आणि ह्या पद्धतीने टीप मारत मारत बघा ते आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. ठीक आहे, कंटिन्यूमध्येच हे बघा ठेवायचं, टीप मारून घ्यायची. तर एका साईडला चार लावलेले आहे, पुन्हा सांगते मी. ठीक आहे, आता त्यानंतर बघा इथपर्यंत आलं की इथून परत वरच्या साईडला यायचं आहे आपल्याला, आणि वरच्या साईडला येते परत ह्याच्या काही चार पट्ट्या आहेत तर त्या लावून घ्यायच्या आहे.
तर हे बघा बरोबर जी काही मार्किंग आहे ना त्यावरच ठेवत ठेवत मी पुन्हा इकडच्या साईडला सुद्धा टिप मारते. तर लक्षात राहू द्या, मी आधी मार्किंग केलेली आहे तर तुम्ही सुद्धा आठवणीने मार्किंग करायची. त्यामुळे काय होतं की आपलं एकाच लेवलमध्ये दोन्ही साईडचे ते नॉड व्यवस्थित लागले जातात, जे काही आपण छोट्या छोट्या पट्ट्या तयार करून घेतलेल्या आहेत त्या. ठीक आहे, तर बघा आता दोन्ही साईडने लावून झालेलं आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला एक नॉड ओवायची आहे. तर इथे बघा आता मी जी रेडीमेड गोल्डन कलरची नॉड असते ना तर ती घेते. तर ती साधारणतः एक सवय दीड मीटर वगैरे घ्यायची आहे आपल्याला. आणि त्याआधी इथे आपल्याला एक गळ्याला लेससुद्धा लावायची आहे. तर इथे मी गोल्डन कलरची लेस लावणार आहे. त्यासाठी मी गोल्डन कलरचा दोरा इथे ओवून घेतलेला आहे, कारण की जी लेस तुम्ही लावणार असेल सेम तसाच दोरा यूज करायचा, जेणेकरून ब्लाऊजची फिनिशिंग बिघडत नाही. ठीक आहे, तर बघा थोडंसं किंचितसं मार्जिन सोडून मी ही गोल्डन कलरची लेस इथे लावून घेते. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस लावू शकतात. तर बघा मी ही सिंपल लावलेली आहे, जी पट्टी टाईप असते ना गोल्डनची ती, कारण की तशी लेस कुठल्याही ब्लाऊजला मॅच होते त्यामुळे. ठीक आहे, तर इथे तुम्ही नसती लावली तरीसुद्धा चाललं असतं, काही प्रॉब्लेम नसते, कारण की त्याचं लुक पण छान होतं ॲक्च्युली. बट ठीक आहे, तरीसुद्धा मी इथे एक सिंपल लेस लावून घेतलेली आहे. त्यामुळेच खूप अशी ब्रॉड वगैरे नाही लावलेली किंवा अशी डिझायनर न लावता सिंपलच लावली आहे. ठीक आहे, तर बघा इथे मग आता आपल्याला टीप मारून घ्यायची आहे या पद्धतीने व्यवस्थित डबल टिप मारलेली आहे. म्हणजे काय होतं की लेस अशी वरती उचकली जात नाही, फिनिशिंग बिघडत नाही आणि फिटिंगला व्यवस्थित म्हणजे घातल्यानंतर काहीतरी वेगळं दिसत नाही, त्यासाठी डबल टिप शक्यतो देऊन घ्यायची असते. ठीक आहे, बघा आता मग मी तुम्हाला या आधीच म्हटले होते की आपल्याला रेडीमेड not लागणार आहे. तर बघा मी एक ते दीड मीटर कट करून घेते आणि आपले सेफ्टी पिन जी असते ना त्याच्या सहाय्याने ती ओवून घ्यायची आहे. तर बघा सेफ्टी पिनमधून इकडनं टाकायची, त्यानंतर बघा ती इकडनं काढलेली आहे. ठीक आहे, त्यानंतर परत इकडनं बघा आता एक सोडून मी ओवलेली आहे, हां, कारण की तिकडचं आपल्याला ओवायचं आहे. बघा इथपर्यंत आलं की इकडनं सेफ्टी पिन टाकायची आहे आणि जिथे उरलेलं आहे ना बघा क्रॉसमध्ये म्हणजे ही आपल्याला ओवून घ्यायची आहे नॉट. ठीक आहे, ह्या पद्धतीने आता याला सिंपल आपण लटकन तयार करून घेऊयात. तर तुम्ही रेडीमेड लटकन यूज करू शकता किंवा सिंपल फॅब्रिकचं सुद्धा बनवू शकतात. तर बघा लेसचा थोडासा कपडा उरलेला आहे तर मी त्याचंच बनवते, म्हणजे छान असं टिकली वर्कचं जरा लूक येईल. सिंपल त्रिकोणीच लटकन बनवायचं आहे. तर याआधी मी दहा लटकनचा व्हिडिओ टाकलेला आहे, तर तुम्ही तो बघून बनवू शकतात लटकन, जेणेकरून छान असं लूक येईल आणि तुम्हाला थोडीशी घरच्या घरी कसे आपण बनवू शकतो फॅब्रिकपासून लटकन, तर त्याची पण जरा आयडिया येईल. ठीक आहे, तर बघा हे आता आपण टिप मारून झालेली आहे. सेम दुसऱ्या साईडचं सुद्धा आता तयार करून घेऊयात आपण. बघा सेम त्याच पद्धतीने सिंपल टिप मारून, म्हणजे डबल टिप मारायची ॲक्च्युली, म्हणजे ते लवकर ओपन वगैरे होत नाही, पॅक लागलं जातं. आणि बघा एक्स्ट्राचं कट करून ते सरळ करून घ्यायचं आहे आपल्याला ह्या पद्धतीने. ठीक आहे, तर बघा दोन्ही साईडचे सिंपल फॅब्रिकचे त्रिकोणी लटकन आपण इथे तयार करून घेतले. तर मी लेसपासूनच बनवलेले आहे. बघा तर हा आपला बॅकनेक ॲक्च्युली पूर्ण स्टिच करून झाला. इथे तुम्ही बघू बांधू शकतात. तुम्हाला अजून नॉड हवी असेल स्प्रेड होण्यासाठी तुम्ही लावू शकतात. मोठे लटकन हवे असतील तर ते पण करू शकतात. पण कस्टमरला इथे सिम्पल एवढंच हवं होतं, सो मग मी सिम्पलच बनवून घेतलेलं आहे. ठीक आहे, तर बघा मग हा आपला बॅकनेक पूर्ण रेडी झालेला आहे. मी बघा इथे थोडं लूजच सोडते, म्हणजे मग ते स्ट्रेच झालं पाहिजे. ॲक्च्युली हे तुम्ही नंतर बांधायचं आहे, म्हणजे तुम्हाला जरा आयडिया येईल कशा पद्धतीने ते बसलं गेलं पाहिजे आणि किती लूज पाहिजे. ठीक आहे, तर बघा तुम्हाला मी दाखवते, खूप सुंदर असं लूक आलेला आहे आणि खूप छान असा कमीत कमी वेळेमध्ये आपला हा बॅकनेक रेडी झालेला आहे. खूप छान फॅन्सी लूक आलेला आहे. तर बघा आता अशी डिझाईन तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. मी तुम्हाला अगदी सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही फिनिशिंगच्या टिप्स आणि ट्रिक्स सहित सांगितलेलं आहे, जेणेकरून फक्त डिझाईन बनवणं नाही तर ती फिनिशिंग सहित कशी बनवली गेली पाहिजे तर याचीसुद्धा तुम्हाला थोडीशी आयडिया येईल. आणि ह्या डिझाईनचा सध्या खूप ट्रेंड चालू आहे आणि बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा ही डिझाईन तुम्हाला सहज बनवता येईल, इतक्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि नक्कीच ह्या डिझाईनमुळे आपल्या साडीला खूप छान लूक येणार आहे, फॅन्सी लुकसुद्धा येणार आहे. ठीक आहे, तर तुम्हीसुद्धा अशी डिझाईन नक्की बनवून बघा आणि जर काही प्रॉब्लेम आला तर मला कमेंट करून विचारा, मी तुमच्या प्रश्नाची उत्तरे देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपली आजची डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. Okay, thank you.